मी या पक्षात आलो कारण पंतप्रधान मोदी आणि अमित शहा जे विकासाचं काम करत आहे त्या कार्याने मी प्रेरित झालो. देशाने जे शक्ती प्रदर्शन करून पुलवामा आणि अजून कोणता भ्याड हल्ला असो, भारताने दाखवून दिलं की टेरर आणि टॉक एका ठिकाणी नांदू शकत नाही. तसेच महायुतीतील सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला, यासाठी मी आभारी आहे, असं वक्तव्य उत्तर मध्य मुंबई महायुती उमेदवार उज्ज्वल निकम यांनी केलंय.
परत आल्यानंतर मला सांगायला हरकत नाही आशिषजी, त्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. मी म्हटलं याचा बदला कसा घ्यायचा? आणि हेही सांगायला स्पष्ट मला आवडेल की ज्या वेळेला आमच्या पोलीस आयुक्तांनी देखील सांगितलं की मी त्यांना म्हटलं डेव्हिड हेडलीचा पुरावा घेऊ, ते म्हणाले शक्य नाही, होणार नाही, असं नाही. परंतु डेव्हिड हेडलीने शिकागो कोर्टात कबुली दिली होती गुन्ह्याची पस्तीस, आणि त्या अधिक याच्या अन्वये त्याला पस्तीस वर्षाची शिक्षा झाली होती. डेव्हिड हेडलीचा पुरावा घ्यायचं त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना मी हे सांगितलं. देवेंद्रजी म्हणाले याचा फायदा का होईल? म्हटलं मला काट्याने काटा काढता येतो. इंग्रजीमध्ये म्हण आहे, set a thief to catch a thief, चोराला पकडण्यासाठी चोराला पाठवावं लागतं. पाकिस्तान हे ऐकत नाही, आपण डेव्हिड हेडलीचा पुरावा घेऊ. मी आणि आमचे जॉईंट सी पी आम्ही शिकागोला गेलो, अमेरिकेत गेलो आणि तिथून आम्ही आल्यानंतर डेव्हिड हेडलीचा पुरावा घेतला, ज्याने शिवसेना भवनचाही फोटो काढला होता आणि त्याची कटकारस्थानं काय काय होती डॉक्टर सावंत, हे मी मुद्दामून सांगू इच्छितो. आणि अशा वेळेला देशकामाचं हे प प करणारा हा पक्ष आहे ही माझी पूर्ण खात्री झालेली आहे. आणि म्हणून मी माझं देखील आयुष्य हे या आपल्या माध्यमातून देशसेवेत व्यतीत करेल एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.